महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे मानधनवाढीबाबतची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मानधनवाढीच्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी सेविकांचा रास्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने वीस सप्टेंबर गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सारस चौकात रास्ता रोको आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्याचे निवेदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्र्यांना सादर करण्यात आले. मोर्चेचे नेतृत्व आयटकचे राज्य उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, परेश दुरकर, राज्य सचिव विठाताई पवार, जिल्हाध्यक्ष शकुंतला, सचिव पौर्णिमा चुटे, जीवनकला वैद्य अनिता शिवणकर यांनी केले. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात दहा हजार तर मदतनीसांच्या मानधनात सात हजार पाचशेने वाढ करण्यात यावी. पेन्शन योजना, ग्रॅज्युटी लागू करण्यात यावी, वैद्यकीय रजा मंजूर करण्यात यावे, उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी देण्यात यावी आदी मागण्यांना घेऊन हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनातील मागण्या मान्य न झाल्यास तेवीस व चोवीस सप्टेंबरला मुंबईत मंत्रालयासमोर उपोषण आणि पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानावर जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. आंदोलनात प्रणिता रंगारी, अंजना ठाकरे, बिरजुलाल तिडके, सुनीता मंगलम, पुष्पा भगवत, श्यामकला, राज्यलक्ष्मी हिरणखेडे, पुष्पा ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.